DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मिसिंग लिंक'मुळे शहरातील वाहतूक सक्षमीकरणाला बुस्टर. पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडीची समस्या निकालात काढण्यासाठी आम्ही वाहतूक कोंडीमुक्त पिंपरी चिंचवड असा संकल्प केला आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासन, वाहतूक पोलीस, MIDC, PMRDA अशा विविध आस्थापनांच्या एकत्रित पुढाकाराने रेड स्पॉट निश्चित केले आहेत. या भागातील वाहतूक सक्षम करण्यासाठी मिसिंग लिंकचे काम पूर्ण करण्याचा निर्धार आहे. त्यामुळे आगामी काळात वाहतूक सक्षमीकरण सोपे होईल, अशी भूमिका भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी मांडली. महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून काळेवाडी फाटा ते देहू आळंदी रस्त्यावरील ऑटो क्लस्टर ते आयुक्त निवासस्थान दरम्यानच्या इंडोलिंक युरोसिटी औद्योगिक परिसरातील मिसिंग लिंक रस्ता विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. यामुळे काळेवाडी फाटा ते देहू आळंदी रस्त्यावरील वाहने कोणताही वळसा न घेता थेट जाण्याची सोय होणार आहे. पुणे महानगर परिवहनाच्या बसेसच्या मार्गात सुसूत्रता येणार आहे. महानगरपालिकेच्या प्राधान्यक्रमातील या कामामध्ये संबंधित मिसिंग लिंक रस्त्याचे विस्तारीकरण, दुरुस्ती, जलवाहिनी व प्रकाश योजना व्यवस्था तसेच वाहतुकीच्या सुरळीततेसाठी आवश्यक सुधारणा यांचा समावेश आहे. निगडी येथील त्रिवेणी नगर मार्गे नाशिक महामार्ग तसेच जुन्या पुणे मुंबई महामार्गाला जोडणाऱ्या मिसिंग लिंकचे काम पूर्ण झाले आहे. तात्पुरत्या स्वरूपात हा रस्ता नागरिकांच्या वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गाला जोडणारा हा रस्ता 75 मीटर रुंद आहे. या प्रकल्पामुळे निगडी येथील भक्ती शक्ती चौकातून पुणे नाशिक आणि जुन्या मुंबई पुणे महामार्गाशी होणारे दळणवळण सुधारण्यास मदत होईल. मुख्य रस्त्यांवरील अवजड वाहनांची वाहतूक कमी होण्यासाठी पर्यावरणपूरक वातावरण राहणार आहे. निगडी भक्ती शक्ती ते मुकाई चौक BRTS रस्ता निर्मिती, बोपखेल येथील पूलनिर्मिती, पिंपरी डेअरी फार्म पूलनिर्मितीचे काम पूर्ण झाले असून शहर सुशोभीकरणावर भर देणे, स्वच्छता अभियानावर भर देणे अशा सूचना महापालिका प्रशासनाला दिल्या आहे. शहराचा शाश्वत आणि नियोजनबद्ध विकास हे उद्दिष्ट आहे. नागरिकांना सुरक्षित, दर्जेदार आणि सुकर वाहतूक सुविधा देण्यासाठी पाठपुरावा करीत आहोत. भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर वाहतूक कोंडीमुक्त होईल, असा विश्वास आमदार महेश लांडगे यांनी प्रसारमाध्यमांशी प्रतिक्रिया देताना व्यक्त केला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.